नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सत्तावीस जान फेब्रुवारी हा दिवस महाराष्ट्र शासनातर्फे मराठी भाषा गौरव दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्यासोबतच मराठी भाषा पंधरवाडा हा सुद्धा पाळला जातो आणि या पंधरवाड्यामध्ये मराठी भाषेच्या अनुषंगाने मराठी साहित्य आणि संस्कृतीच्या संबंधाने अनेक कार्यक्रम संपन्न होत आहेत. या कार्यक्रमांची रेलचेल अखिल भारतीय साहित्य संमेलन आताच दिल्ली दरबारी संपन्न झालेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकूणच सबंध मराठी मानबिंदू असलेले मराठी मनाचे प्रतिनिधी दिल्लीमध्ये मराठी भाषेचा गजर आणि गौरव करून आलेले आहेत. त्याला लागूनच याच वर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जासुद्धा प्राप्त झालेला आहे. अभिजात भाषेचा हा दर्जा केंद्र सरकारतर्फे मराठी भाषेला नुकताच बहाल करण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठी जगतामध्ये संपूर्ण परिसरात मराठी जगतात आनंदाला उधाण आलेलं आहे आणि आपल्या या मराठी भाषेचा, मराठी संस्कृतीचा अभिमान बाळगावा असं प्रत्येकाला वाटतं आहे. तर हा जो मराठी भाषा गौरव दिन आहे आणि ही जी आपली मराठी अभिजात भाषा आहे, तर काय आहे ही मराठी भाषा, काय आहे तिचं अभिजातत्व? तर सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी ज्येष्ठ साहित्यिक, ज्ञानपीठ प्राप्त पुरस्कार प्राप्त लेखक, नाटककार आणि कवी विष्णू वामन शिरवाडकर तथा तात्यासाहेब कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसाचा त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या साहित्याच्या योगदानाला मानवंदना म्हणून महाराष्ट्र सरकारने सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मराठीमध्ये जे चार महत्त्वाचे ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक होऊन गेले त्यामध्ये डॉक्टर भालचंद्र नेमाडे आपल्या खानदेशचे, युवा शिरवाडकर नाशिकचे, विंदा करंदीकर आणि खांडेकर या चार विभूतींना ज्ञानपीठ प्राप्त झालेला आहे. म्हणजे हे चार खांब, चार स्तंभ आपल्या मराठीचे आहेत. पण मग ही फक्त या चार खांबावरच ही मराठी, या मराठीचा डामडौल उभा आहे का? नाही. सबंध मराठी मनावर अभिराज्य गाजवणार आहे ही मराठी. हिला पुरातन पौराणिक असा वारसा आहे. दोन वर्ष दोन हजार वर्षाहूनही जुनी असलेली ही मराठी, म्हणूनच तिला अभिजात भाषेचा प्राप्त दर्जा प्राप्त झालेला आहे. तर दोन हजार वर्षापूर्वी ही मराठी कशी होती? शिलालेखांद्वारे आपल्याला तिचं अस्तित्व जाणवतं. तद्वतच ज्ञानेश्वरी, अमृतातही पैजा जिंकणारी ही ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीतली मराठी ही थोर अशी आपली मराठी भाषा आहे. महानुभाव साहित्य असेल, लीळा चरित्र असेल, विवेक सिंधू हा आद्य ग्रंथ असेल, म्हणजे वारकरी पंथ, महानुभाव पंथ यांच्या सगळ्या साहित्यातून ही मराठी नांदते आहे. अभिजातपणा तिने सिद्ध केलेला आहे. तद्वतच गाथा सप्तशती ही यादवकालीन जी संकलन आहे गाथा, ती सुद्धा या आपल्या मराठी भाषेचा अभिजात भाषेचा दर्जा बहाल करणारी एक अभिमानाने मि मिरवणारी कलाकृती आहे. म्हणजे अगदी शाहिरी वाङ्मय असेल, बखर वाङ्मय असेल, अनेक प्रवाहांमध्ये, अनेक स्तरांवरून ही मराठी आपल्यामध्ये समृद्धता बहाल करत आलेली आहे. हा जो प्रवाह आहे वाङ्मयाचा, संत साहित्य, महानुभाव साहित्य यांच्यासोबतच लोक साहित्य मोठ्या प्रमाणात या मराठीमध्ये निर्माण झालेलं आहे. आजही गावागावांमध्ये आमच्या माता भगिनी जात्यावरच्या ओव्या म्हणतात. विविध प्रकारची विधी विधिगीतं असेल, लग्न वगैरे यांच्या विधीच्या वेळी आमचं रडणंसुद्धा ओव्यांमध्ये असतं मित्रांनो. आमच्या ज्या भगिनी आया रडतात ते सुद्धा एक वाङ्मय आहे. अशा अनेक प्रकारचं वाङ्मय या मराठीमध्ये आहे. विधिगीते, बोहाळा, तमाशा, खडीगंमत, भजनं, भारुडं या सगळ्यांच्या रूपाने मराठी दऱ्याखोऱ्यातून, खेड्यापाड्यातून, शेतकऱ्यांच्या घरातून, कष्टकऱ्यांच्या घरातून आपलं अभिजातपण सिद्ध करते, नांदते आहे. यासोबतच ही जी मराठी आहे, ही मराठीला समृद्धपणा बहाल या थोर साहित्य प्र परंपरेने बहाल केलेला आहेच. त्यासोबतच मराठीच्या ज्या अनेक बोली आहेत त्या बोलींनी सुद्धा या मराठीला आपलं सामर्थ्य पुरवलेलं आहे. खानदेश, खानदेशामध्ये अहिराणी बोली बोलली जाते, तावडी बोली बोलली जाते. या ता खानदेशातील प्रमुख दोन बोली आहेत. त्यांनी मराठीला अनेक प्रकारचं भाषा वैभव दिलं, शब्दवैभव दिलं, दागिने दिले, सौंदर्य दिलं. कोकणातली बोली आहे, वैदर्भी बोली आहे, मराठवाडी बोली आहे. अनेक प्रकारचे लेखक, अगदी अभिजात भाषा, नाटक असेल, त्यासोबतच ग्रामीण साहित्य असेल, दलित साहित्य असेल, या सगळ्या लेखकांनी ही मराठी समृद्ध केलेली आहे. लेखकांसोबतच मौखिक परंपरेने सुद्धा ही मराठी मोठ्या प्रमाणात समृद्ध केलेली आहे. म्हणजे मराठीचा अभिमान बाळगावा, मराठीचे वाहक, मराठीचे संवर्धक अगदी संतांपासून, राज्यकर्त्यांपासून ते सर्वसामान्य जनतेपर्यंत, कष्टकऱ्यापर्यंत सगळ्यांचा सहभाग, हिरिरीचा सहभाग, मराठीचा मराठीचा वापर, मराठीचं महत्त्व वाढवण्यामध्ये. मराठी आमची आई आहे. हिच्या दुधावर आमचं सगळे बाळकडू पोसल्या गेलेले, मराठ महाराष्ट्राचा पिंड मराठीवर पोसला गेलेला आहे. आणि हा पिंड जोपासण्याचं काम अगदी शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, अगदी शेतावर आऊत हाणणारा आमचे बलरी गीतं गाणारे शेतकरी असेल, सर्व स्तरात ही आजही वावरताना दिसते, दऱ्याखोऱ्यातून नांदताना दिसते, अशी ही मराठी आज अभिमानाने सबंध जगामध्ये आपला अभिमा अभिजातपणा मिरवत आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. धन्यवाद.